नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आल्या अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला. ज्या सल्ल्याच्या अनुसार आता आपल्या सर्वांना या हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून 100% करायचा आहे या ठिकाणी चहापत्तीचा वापर. पण चहापत्तीचा वापर कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून जर आपण सर्वांनी हिवाळ्यात केला तर याचा कशा पद्धतीनं होऊ शकतो कोंबड्यांना फायदा, याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो समजून आणि उमजून. याचबरोबर हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून चहापत्तीचा वापर हा का करावा, हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून चहापत्तीचा वापर हा किती प्रमाणात करावा आणि हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून चहापत्तीचा वापर हा कशा पद्धतीनं करावा आणि हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून जर आपण सर्वांनी चहापत्तीचा वापर केला तर याच्यामुळे आपल्याला कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा. चला तर मग या सर्व प्रश्नांची अचूक व सविस्तर उत्तरे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया जाणून. ही अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओज या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी आणि पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्याने पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला. ज्या सल्ल्याच्या अनुसार या वर्षी जो हिवाळा आता सुरू झालाय तर या हिवाळ्यात आपल्या सर्वांना कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून करायचा आहे फक्त आणि फक्त चहापत्तीचा वापर. मग हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून चहापत्तीचा वापर का करावा, किती करावा, कसा करावा व याच्यामुळे आपल्या सर्वांना कशा पद्धतीनं होऊ शकतो खूप सारा फायदा. चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नांची आता जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तरे.
तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या इथं लक्षात घ्यावी लागेल की आपली जी कोंबडी असते ती शीतरक्त पेशी असणारा पक्षी आहे. म्हणजे बाहेरच्या वातावरणात थोडा जरी बदल झाला तर याचा प्रतिकूल परिणाम हा कोंबड्यांवरती होत असतो. म्हणजे जर बाहेरच्या वातावरणामध्ये कडाक्याची थंडी पसरली, बाहेरच्या वातावरणातील तापमान हे बऱ्यापैकी जर कमी झालं तर याचा खूप प्रतिकूल परिणाम आपल्या कोंबड्यांवरती पडत असतो. याच्यामुळे होतंय काय की आपल्या कोंबडीच्या शरीरातील असणारं तापमान सुद्धा प्रचंड प्रमाणात घटायला लागते. अशा परिस्थितीत सुरुवातीला कोंबडी त्या असणाऱ्या वातावरणीय बदलाशी झगडत असते. मग हा जो लढा चालू असतो या लढ्यामुळं आपली कोंबडी जी असते ती सुरुवातीला स्वतःचं वजन गमावते, त्याच्यानंतर अंडे उत्पादनात घट दिसून येते आणि सरते शेवटी शर्थीचे प्रयत्न करून थकले की त्याच्यानंतर मग मात्र कोंबडीचा जीव हा जात असतो. पण कोंबडीचा जीव जाण्यापासून, अंडे उत्पादन घटण्यापासून आणि वजन जे त्या ठिकाणी आहे ते घटण्यापासून फक्त एकच घटक रोखू शकतो, त्याचं नाव आहे मित्रांनो चहापत्ती. मग प्रथम समजून घेऊयात की चहापत्तीमध्ये असा कोणता कंटेंट आहे की ज्याच्यामुळे हिवाळ्यात कोंबड्यांचा जीव जाण्यापासून आपण 100% वाचू शकतो, रोखू शकतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, चहापत्तीमध्ये विशिष्ट प्रकारची उष्णता असते. मग ही चहापत्ती कोंबडीच्या शरीरात खाद्य म्हणून गेली की कोंबडीच्या शरीरातील असणारं घटलेलं तापमान हे वाढायला सुरू होते. वाढलेल्या तापमानामुळे कोंबडीच्या शरीरात रोगाविरुद्ध लढण्याची क्षमता निर्माण होते आणि याच्यामुळे आपली कोंबडी सहजासहजी आजारी पडत नाही. कोंबडी सहजासहजी आजारी पडत नाही म्हणून कोंबडीचं अंडे उत्पादन सुद्धा वाढते आणि कोंबडीचं वजन सुद्धा वाढते. आणि आपल्या सर्वांना ही असणारी चहापत्ती हॉटेलच्या टपरीवरती 0% स्वरूपात मिळते, म्हणजे कसल्याही प्रकारचा खर्च या ठिकाणी करावा लागत नाही. म्हणजे एकीकडे चहापत्तीचा वापर केल्याने आपला खाद्य खर्च भरमसाठ कमी होतो, तर दुसरीकडे आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता विकसित झाल्यामुळे कोंबडी लवकर आजारी पडत नाही, ती तंदुरुस्त राहते, ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी राहतो.
आणि त्याचबरोबर आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादनसुद्धा याच्यामुळे बरंचसं वाढतंय आणि आपल्या कोंबडीचं वजनसुद्धा बऱ्यापैकी सुधारतंय. मग अशा परिस्थितीत एवढे सारे फायदे आहेत तर मग कसल्याही प्रकारचा तोटा किंवा नुकसान आहे अथवा नाही? तर लक्षात घ्या, चहापत्ती नॅचरल असल्या कारणास्तव याचं प्रमाण अधिक जरी झालं तर याचा कसल्याही प्रकारचा धोका नाही आणि कसल्याही प्रकारची अडचणसुद्धा उद्भवत नाही. मग अशा या चहापत्तीचा वापर किती प्रमाणात आपण दिवसाला करायला पाहिजे? तर बघा मित्रांनो, अशा असणाऱ्या महत्त्वपूर्ण चहापत्तीचा वापर हा खाद्य म्हणून कोंबड्यांसाठी हिवाळ्यात आपण सर्वांनी 30 ते 40 ग्रॅम प्रति कोंबडी प्रति दिवस करायला हवा. याहीपेक्षा अधिक जर चहापत्ती आपणास उपलब्ध झाली तर त्याचा अतिरिक्त डोस कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम अथवा प्रतिकूल परिणाम कोंबड्यांवरती त्या ठिकाणी भासवत नाही. यामुळं चहापत्तीचा वापर 30 ते 40 ग्राम याहीपेक्षा थोडा बहुत अधिक झाला तर कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम होत नाही. तर अशा पद्धतीनं जर आपण सर्वांनी या हिवाळ्यात चहापत्तीचा वापर खाद्य म्हणून कोंबड्यांसाठी केला तर 100% आपल्या कोंबड्यांचं अंडे उत्पादन व वजन वाढते, खाद्य खर्च कमी होतो व कोंबडीवर आजार येण्याची शक्यता बऱ्यापैकी कमी होते. त्यामुळं आपणास सल्ला आहे, वजा विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी या हिवाळ्यात खाद्य म्हणून या ठिकाणी चहापत्तीचा वापर हा आवर्जून करायलाच हवा. आता ही चहापत्ती कधी वापरायची तर तुम्ही दिवसातली कोणत्याही प्रहारात वापरू शकता, पण सकाळी सकाळी वापरलेली अतिउत्तम. आता तुम्हाला या ठिकाणी एक महत्त्वाची जी आहे ती सूचना देतो की बघा, बरेचसे कुक्कुटपालक बांधव आहेत की ज्यांना कुक्कुटपालनाचा व्यवसाय करायचा आहे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, पण त्यांना योग्य वेळी योग्य मार्गदर्शन हे उपलब्ध होत नाही. मग हे योग्य मार्गदर्शन जे आहे ते आपल्याला प्राप्त करायचं असेल, या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडून या व्यवसायातून जर लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आपण सर्वांनी Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हावं. इथं सामील झाल्यानंतर आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन मिळते त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होतो आपला या ठिकाणी परिपूर्ण. मग Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्ही कशा पद्धतीनं मार्गदर्शन करतो हे लक्षात घ्या. तर दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता आमची ऑनलाईन ट्रेनिंग असते. त्याच्यामध्ये पहिल्यांदा एका विशिष्ट विषयावरती अवलंबून असणारे एक लेक्चर घेतल्या जाते. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर आठवडाभर या ठिकाणी वातावरण कसं राहणार याच्याबद्दल माहिती देणारं वेदर बुलेटिन असते, ज्याच्यामुळं आपल्या कोंबड्यांवरती कसल्याही प्रकारचा प्रतिकूल परिणाम जर होणार असेल तर तो अगोदरच तुम्हाला सांगितला जातो, ज्यामुळं हानी टळते. त्यानंतर शेवटचा सेगमेंट सेगमेंट नंबर 3 आहे की ज्यात आठवडाभरात तुमच्या मनात जी काही प्रश्न निर्माण झाले त्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे या ठिकाणी आपणास दिली जातात. इतर दिवशी काही प्रश्न निर्माण झाले तर तुम्ही दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांचा जो नंबर आहे 8421826262 याच्यावरती कॉल करून त्या ठिकाणी उत्तरे प्राप्त करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, आता या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं हे प्रथम समजून घ्या. तर या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्याला 8421826262 या लखन सरांच्या मोबाईल नंबरवरती कॉल करायचा आहे. जसा तुम्ही कॉल करा, लखन सर फोन उचलतील. मग त्यांनी फोन स्वीकारला की त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं कसं हे ते समजावून सांगतील. त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवावा लागेल. एवढं केल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 826508847 826508846 पाठवतील. बस यावर 500 पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला या ठिकाणी परिपूर्ण. तर अशा असणाऱ्या नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन जर कमवायचा असेल लाखोंचा नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी संपर्क साधा 8421826262 या क्रमांकावरती. याबरोबरच आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप जो आहे तो प्रत्येक जिल्ह्याचा बनवला आहे. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जो की मार्केटिंगचा आहे त्यात तात्काळ व मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून चहापत्तीचा वापर का, किती व कशा पद्धतीने करावा, यामुळे काय काय होऊ शकतात फायदे. कुक्कुटपालनाबद्दल व या व्हिडिओबद्दल काही समस्या असतील, काही विचारायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून करत राहील आपलं सोल्युशन. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता इथंच सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.